C MARATHI, चर्चाही होणारच. नमस्कार, C मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. केंद्र सरकारने केलेल्या इंधन दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत इंधन दरवाढ तात्काळ रोखावी अशी मागणी करून या मागणीचे निवेदन प्रांत कार्यालयातील शिरस्तेदार उदयसिंह गायकवाड यांच्याकडे सादर केले. केंद्र सरकारने केलेल्या इंधन दरवाढीमुळे महागाईमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन सर्वसामान्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. या निर्णयाला विरोध दर्शवून तो तात्काळ रोखावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत कार्यालयातील आवारात वाहनधारकांना गुलाबाचे फूल देऊन केंद्र सरकारच्या इंधन दरवाढीचा गांधीगिरी पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच काही प्रमुख नेत्यांनी बैलगाडीतून प्रांत कार्यालयाजवळ येऊन शिरस्तेदार उदयसिंह पाटील यांच्याकडे निवेदन सादर केले. इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नितीन जांभळे यांच्या नेतृत्वाखाली या काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये राष्ट्रवादी पदवीधर सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष मेंगाने, राष्ट्रवादी महिला सेलच्या अध्यक्षा रंजना बंडगर, निहाल कलावंत, आसिफ शेख, रवी कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. C मराठीसाठी इचलकरंजीहून सागर बाणदार.
सतत डिझेल आणि पेट्रोल दरवाढ, गॅसचे कायम किमती वाढत चाललेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर बॅरेलची दर किंमत कमी होत असताना आता जवळजवळ काल माहिती घेतल्याप्रमाणे 80 रुपये डिझेल झालेला आहे आणि पेट्रोल 90 रुपये झालेला आहे. आणि 2020 कसं गेलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोरोना महामारीत जनतेला वेठीस धराले BJP सरकार आणि येणाऱ्या काळात त्यांनी ताळमेळ बसवून जनतेचं पेट्रोल दर व डिझेल दरवाढ त्यांनी कमी करावा आणि डिझेल दर वाढवायला, त्यामुळं BJP सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.